नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो आहे कर्क राशीसाठी 2025 हे वर्ष कसं असणार आहे. त्या अगोदर 2025च्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो. मित्रांनो, बघूया kark rashi 2025 काय सांगता ते. आरोग्याच्या बाबतीत आपण विचार करूया. सर्वप्रथम संमिश्र अशा परिणाम आहे, परंतु ह्या वर्षभरात तुमचं आरोग्य साधारणतः कुठेतरी कमजोर राहण्याचा हे प्रयत्न होणार आहे किंवा त्याचे रिटर्न्स तुम्हाला मिळणार आहेत. कारण शनी महाराजांचं आठव्या स्थानातील गोचर भ्रमण हे तब्येतीच्या बाबतीत कुठेतरी त्रासदायक घडतं. त्यामुळे तुम्हाला खास करून जागं राहायचे, सजग राहायचे किंवा आरोग्याच्या बाबतीत कुठेही निष्काळजीपणा करू नका. गुप्तांग, तोंड इत्यादींचा आजार तुम्हाला होऊ शकतो, त्यामुळे सावध राहायचं आहे. मार्च महिन्यानंतर तुमचे जे आजारपण आहेत ते कमी होतील, परंतु मे महिन्यात पुन्हा गुरुच्या ग्रहाच्या अंमलाखाली तुम्ही येताय आणि त्यामुळे गुरु महाराजांचं जे 12व्या स्थानी म्हणजे मिथुन राशीमध्ये जे गोचर होत आहे त्या गोचरामुळे पुन्हा तुम्हाला कुठेतरी पोट किंवा कंबर इत्यादींचा आजार होऊ शकतो. नवीन आजारपण येऊ शकतात. त्यामुळे योग्य इलाज, योग्य आहार विहार, प्राणायाम, मेडिटेशन्स वगैरे सगळं करून आपलं जे दिनचर्या आहे ती एकदम संतुलित ठेवा की जेणेकरून तुम्ही आजारपणापासून लांब राहाल. शिक्षणाच्या बाबतीत आता आपण पाहूया. शिक्षणामध्ये 2025 हे वर्ष तुमच्यासाठी सामान्य आहे, परंतु अनुकूल आहे. मे महिन्यापर्यंत गुरु महाराजांची पंचमावरील जी दृष्टी आहे ती तुम्हाला शिक्षणामध्ये अतिशय चांगलं यश देईल. व्यावसायिक शिक्षण जे घेत आहेत, प्रोफेशनल एज्युकेशन जी लोकं घेत आहेत त्यांना मे महिन्यानंतर गुरु 12व्या ठिकाणी आल्यामुळे कुठेतरी मनस्थिती खराब होऊ शकते. त्यामुळे पूर्ण वर्षभर स्पेशली मे नंतर तुम्हाला आपल्या मानसिक परिस्थितीवर लक्ष ठेवायचं आहे. अभ्यासामध्ये तुमचं मन उडू शकतं, अभ्यास हा कमजोर होऊ शकतो, त्यामुळे लक्ष द्यावे. परंतु विदेशात जी मंडळी शिक्षण घेतात त्यांच्यासाठी हा योग अतिशय चांगला आहे. मे महिन्यानंतर जन्म ठिकाणापासून दूर राहून जी लोकं शिकतायत त्यांच्यासाठी मे महिन्यानंतर अतिशय चांगला काळ आहे. उच्च शिक्षण पूर्ण होण्याचे पूर्ण योग आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मेहनत करण्याचा पूर्ण मे महिन्यानंतर पूर्ण मेहनतीवर जोर द्यायचा आहे आणि डोक्यात सकारात्मकताच ठेवायची, कुठेही नकारात्मक विचार आणू नका. अभ्यासावर लक्ष केंद्रित करा, शिक्षणामध्ये चांगले तुम्हाला यश मिळणार आहे. आता पाहूया व्यापार. व्यापाराच्या बाबतीत अनुकूल असा व्यापार आहे. मागच्या वर्षापेक्षा तुम्हाला या ठिकाणी जास्त फायदा मिळणार आहे, परंतु तुम्ही कुठेही घाई नाही केली पाहिजे, कारण निदान मे महिन्यानंतर जो गुरु गोचर होऊन 12व्या स्थानी येतोय त्यावेळेस तुम्हाला कुठेतरी व्यापारात लक्ष द्यायचे आहे.
व्यापार हा संथगतीने तुमचा वाढणार आहे, परंतु ज्या ठिकाणी तुम्ही व्यापाराला नेऊन ठेवाल त्या ठिकाणाहून व्यापार खाली येताना दिसणार नाही. व्यापारामध्ये अडचणी येऊ शकतात, परंतु तितक्याच तत्परतेने तुम्ही त्या सोडवल्या किंवा एफर्ट्स टाकले तर त्या निघून जातील. मार्च महिन्यानंतर व्यापारातली जी नकारात्मकता असेल ती मार्गी लागणार आहे. शनी महाराजांची पीडा पूर्णपणे संपणार आहे आणि व्यवसायात वाढ होणार आहे. सेल्समॅन किंवा फील्डवर जी मंडळी काम करतात किंवा ज्यांचा धावपळ करून शिफ्टिंग ट्रान्सफरचा बिझनेस असेल त्या लोकांना बऱ्यापैकी या ठिकाणी फायदा होतोय. किंवा जे मंडळी विदेशात त्यांचे संपर्क असून विदेशामध्ये जे व्यवसाय करतात त्यांनासुद्धा फायदा होणार आहे. एक्सपोर्ट इम्पोर्ट करणाऱ्यांसाठी हे वर्ष अतिशय चांगलं आहे. मेहनतीवर तुम्ही फोकस केलं पाहिजे. आता बघूया नोकरी. अनुकूल असा काळ आहे नोकरीमध्ये. नवीन वर्षाच्या ज्या पहिले जे काही वर्ष महिने आहेत, 5 महिने, ते तुम्हाला अतिशय चांगले होतील. मार्च नंतर समस्या ह्या कमी होताना दिसतील, परंतु उर्वरित बघितलं तर तुमचा नोकरीमधला जो परफॉर्मन्स असेल त्याच्यासाठी हा चांगला आहे, कारण तुमच्यामध्ये एक नवीन ऊर्जा मे महिन्यापर्यंत पहिले 5 महिने एक नवीन ऊर्जा किंवा नवीन लक्ष प्राप्त करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नोकरीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतःला समर्पित करणार आहात. काउन्सिलिंग करणारे किंवा सेल्समॅन करणारे इत्यादींसाठी, मार्केटिंगसाठी मध्ये नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला आहे. एप्रिल ते मे अतिशय चांगला काळ आहे. मे महिन्यानंतर थोड्याफार अडचणी येऊ शकतात, परंतु लक्ष दिलं तर त्या अडचणी नोकरीतून निघून जाऊ शकतात. कुठेतरी <coughs> मे महिन्यानंतर तुमचे जे सहकारी असतील ते किंवा तुमचे सिनियर असतील हे तुम्हाला चुकीच्या वागणूक तुमच्याशी करू शकतात. नोकरीत बदल तुमच्या घडू शकतो. मागील वर्षापेक्षा व हे वर्ष नोकरीमध्ये त्यातल्या त्यात चांगलं आहे. नोकरीतून तुम्ही आनंद मिळवणार आहात आणि नोकरीमधून येणाऱ्या उत्पन्नामध्ये तुम्ही संतोषी राहणार आहात. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक वर्ष. आर्थिक बाजू ही तुमची भक्कम आहे यावर्षी. मागच्या वर्षापेक्षा चांगली अशी उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे. थोडंसं मार्चनंतर कमी होणार आहे आणि नकारात्मक प्रभाव तुमचा हा आर्थिक बाबतीमध्ये दूर होणार आहे. धनस्थानावर केतूचा प्रभाव पडणार आहे, त्यामुळे परिस्थिती ही अतिशय चांगली राहणार आहे. छोटे मोठे उतार आर्थिक बाबतीमध्ये येतील, परंतु डळमळून जाऊ नका, कारण आर्थिक प्राप्ती या वर्षामध्ये तुम्हाला चांगली होणार आहे. सुरुवातीपासून मे महिन्यापर्यंत पैशाची आवक ही उत्कृष्ट राहणार आहे. एप्रिल ते मे अतिशय चांगला काळ आहे आर्थिक बाबतीमध्ये. त्यानंतर मे महिन्यानंतर तुमचा खर्च हा वाढताना दिसणार आहे, त्यामुळे आर्थिक नियोजन करा, अवाजवी खर्च करू नका, कारण गुरु महाराज हे व्ययस्थानात आल्यानंतर अचानक खर्च कुठेतरी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतील. तर त्या अनुषंगाने पहिल्या 5 महिन्यात कमवलेल्या पैशाचं तुम्ही योग्य प्रकारे जर नियोजन केले तर उर्वरित 7 महिने हे अतिशय चांगले जाऊ शकतात. आता पाहूया प्रेम.
प्रेमाच्या बाबतीमध्ये चांगले वर्ष आहे. मागील 2 वर्ष शनिग्रहाच्या पंचम स्थानावरील प्रभावामुळे कुठेतरी तुम्हाला प्रेमामध्ये ज्या अडचणी येत होत्या त्या दूर होताना दिसणार आहेत. त्यामुळे प्रेमामध्ये तुमच्या चांगले दिवस येणार आहेत. छोट्या छोट्या ज्या तुमच्या नाराजी असेल ती कुठेतरी दूर होताना दिसणार आहे आणि त्यामुळे जो विरह हा आहे किंवा होता तो संपून तुम्ही एकत्र येणार आहात. प्रेमामध्ये तुमच्या विवाहाची बोलणी वगैरे होऊ शकते, कारण शुक्रग्रहाची साथ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि तुमचे प्रेमातली जी नाती असतील ती दृढ होतील. प्रेमात तुम्ही जर व्यक्त होण्याचा प्रयत्न करत असाल तर समोरच्याला तुम्ही व्यक्त व्हा, तुमचं प्रेम हे स्वीकारलं जाईल. आता पाहूया विवाह आणि वैवाहिक जीवन. जी विवाहाला इच्छुक मंडळी आहेत त्यांना मे महिन्याच्या आत विवाह करायचा आहे. अतिशय चांगले योग त्यांच्यासाठी बनतायत मे महिन्याच्या आतमध्ये. दुसरी गोष्ट की मे महिन्यानंतर जेव्हा गुरु व्ययस्थानी येणार आहे, म्हणजे 12व्या ठिकाणी कर्क राशीच्या येतोय, त्या पिरियडमध्ये विवाह हे कुठेतरी तुम्हाला जुळताना त्रास किंवा अडचणी किंवा विवाह तुटणे वगैरे अशा संदर्भातले रिझल्ट्स मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. आता पाहूया परिवार आणि गृहस्थ जीवनाच्या बाबतीमध्ये महिना कसा आहे. परिवारामध्ये तुम्हाला सावधानरित्या वागायचं आहे. मार्च ते मे महिना हे 3 महिन्यामध्ये तुमच्या परिवारामध्ये कुठेतरी वाद होऊ शकतो. तुम्हाला असं वाटेल की आपल्या नात्यांमध्ये कुठेतरी कमजोरी निर्माण होते, त्यामुळे बोलण्यावर पूर्णपणे तुम्ही लक्ष ठेवायचं आहे की जेणेकरून तुमचे परिवाराशी जे संबंध असतील ते संबंध हे योग्य आणि योग्यच असले पाहिजे, ही काळजी तुम्हाला घेतली पाहिजे. स्पेशली मे महिन्यानंतर गुरु व्यवस्थानी आल्यानंतर आपल्या पूर्णपणे वागण्यावर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळे कुठेतरी गैरसमज किंवा नाती खराब होतील असं वक्तव्य किंवा असं वागणं हे तुम्हाला मे महिन्यानंतर कदापि करू नका, अन्यथा त्रास होईल. आता पाहूया वाहन, जागा आणि घर संदर्भात काय 2025 सांगतंय. सामान्य असं वर्ष आहे, सरासरी अनुकूल आहे, परंतु मोठी समस्या नाही आहे. मेहनत करून तुम्हाला कर्मफळ प्राप्ती डेफिनेटली होऊ शकते. जन्मस्थानापासून दूर जागा वगैरे जर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही घेऊ शकता, ते सर्व तुम्ही यशस्वी होऊ शकता. वाहन, घराचं सुख आणि जमीन वगैरे घेण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्यापासून तुम्हाला योग्य तो लाभ होऊ शकतो, असं हे वर्ष आहे. तर मित्रांनो, हे होतं 2025 कर्क राशीसाठी असलेलं वर्षफळ. आता पाहूया वैदिक पद्धतीचे काही उपाय आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. साधू संत जे महात्मे असतील त्यांची तुम्ही उपासना करायची किंवा सेवा करायची. दर चौथ्या महिन्याला 400 ग्रॅम बदाम हे तुम्ही वाहत्या पाण्यात सोडायचे. कपाळावर हळद आणि केशर याचा टिळा तुम्ही नित्य लावायचा आहे की जेणेकरून तुम्हाला हे येणारं वर्ष 2025 पूर्णपणे चांगलं जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कृपा करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.